नमस्कार. काल सकाळी संगमनेर या ठिकाणी akole तालुक्यातील पिंपळगाव निपाणी येथील शेतकरी संदीप बबन तोरमल एक छोटासा व्यवसाय बटाट्याच्या व्यवसायाच्या माध्यमातून संगमनेर या ठिकाणी आपला व्यवसाय करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी नेहरू चौकामध्ये आपली गाडी लावली आणि गाडी लावल्यानंतर तेथील स्थानिक व्यापारी आहे त्या व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी गाडी लावण्यास त्याला मज्जाव केला, गाडी लावू नको असं त्या ठिकाणी सांगितलं. आमच्या तालुक्यातील सर्वसामान्य कुटुंबातील पिंपळगाव निपाणी येथील एक शेतकऱ्याचा मुलगा जर व्यापाराच्या माध्यमातून आपला उदरनिर्वाह या ठिकाणी करीत असेल आणि तो उदरनिर्वाह जर करीत असताना निश्चितच या ठिकाणी संगमनेर या ठिकाणी त्या व्यवसायाच्या निमित्ताने गेला असता तेथील एक नामक व्यापारी त्या व्यापाऱ्यांनी त्याला त्या ठिकाणी दमबाजी केली की संगमनेर तालुक्यामध्ये akole तालुक्यातील व्यक्तींनी या ठिकाणी येऊन व्यापार करायचा नाही. म्हणजेच शेतकरी बांधव जरी असला, ज्याच्या नाव सातबाराचा उतारा जरी असला, तो शेतकरी बांधव महाराष्ट्रामध्ये कुठेही व्यापार करू शकतो, कुठेही आपल्या शेतीचा माल विकू शकतो, त्याला परवानगीची मुळीच गरज नाही. त्याच पद्धतीने संदिप तोरमल यांनी त्या ठिकाणी बटाट्याचा व्यवसाय त्या ठिकाणी चालू केला आणि आप्पा पवार नाव नावाची नामक व्यक्ती त्या व्यक्तीने त्यांना फोनवरती इतकी काही दमबाजी केली की तुझा संगमनेर तालुक्यामध्ये येऊन व्यापार करण्याचा राईट नाही, या ठिकाणी फक्त संगमनेर तालुक्यातील व्यापारीच फक्त व्यापार करतील आणि आमची संघटना आहे नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला तशा प्रकारचे परवाने आहे आणि म्हणून इतर लोकांना या ठिकाणी व्यापार करता येणार नाही, अशा प्रकारची एक धमकी त्या आमच्या संदिप तोरमल याला त्या ठिकाणी देण्यात आली. तसं जर बघितलं महाराष्ट्रामध्ये आपण पाहत असाल शेती हा व्यवसाय आमच्या तरुणांना अतिशय निगडीत आहे आणि म्हणून आमच्या एका शेतकरी कुटुंबातील व्यक्तीला वाटलं की आपणही थोडाफार व्यवसाय करावा आणि म्हणून तो व्यवसायाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं तो व्यापार चालू केला. अशा पद्धतीची अडचण जर संगमनेर तालुक्यामध्ये व्यापार करण्याला येत असेल तर आमचाही akole तालुका आहे, याही akole तालुक्यामध्ये भविष्यामध्ये संगमनेर तालुका, नाशिक, पुणे जिल्हा या ठिकाणी अनेक नामवंत व्यापारी या ठिकाणी येत असतात, आपला छोटा मोठा व्यापार या ठिकाणी करत असतात. परंतु आमच्या तालुक्यातील कोणीही व्यक्ती या ठिकाणी त्यांना व्यापार करण्यास कधी अडवणूक केली नाही. परंतु संगमनेरमध्ये अशी जर दादागिरी जर चालणार असेल तर भविष्यामध्ये akole तालुक्यातील जे आमचे तरुण आहे त्या तरुणांना छोटे मोठे व्यवसाय करायचे आहे ते निश्चितच अडचणीचा काळ त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि म्हणून या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे की अशा पद्धतीने जर तरुणांना त्या ठिकाणी व्यापार करण्यास आडकाठी येत असेल तर हे बिलकुलही akole तालुक्यातील आम्ही एक सज्जन नागरिक म्हणून कदापि ती गोष्ट सहन करणार नाही. तिथल्याही प्रशासनाला आमची विनंती आहे, आमच्याही तालुक्यामध्ये नगरपालिका आहे, त्याही तालुक्यामध्ये नगरपालिका आहे, परंतु नगरपालिकेने त्या ठिकाणी असे संबंधित व्यापारी त्या ठिकाणी वचक ठेवला पाहिजे आणि येणारे आमच्या शेतकरी तरुणांना त्या ठिकाणी व्यापार करण्याची वाव या निमित्तानं त्या ठिकाणी दिली पाहिजे. आणि म्हणून काल आणि आज हा विषय खऱ्या अर्थाने आम्ही प्रशासकीय लेवलला या ठिकाणी सांगितला, परंतु आजही आम्ही अकोले टाइम्सच्या माध्यमातून या ठिकाणी संबंधित जे प्रशासन आहे त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितोय. आम्ही इशारा म्हणणार नाही, परंतु या ठिकाणी आमची कळकळीची विनंती या निमित्ताने राहील की akole तालुक्यातला आमचा युवक जरी त्या ठिकाणी व्यापाराच्या माध्यमातून येत असेल तर त्याला मनमोकळ्यापणाने व्यवसाय किंवा व्यापार करू द्या, अशीच आमची त्यांना कळकळीची विनंती असणार आहे. आणि भविष्यामध्ये अशा पद्धतीचे तरुण जर त्या ठिकाणी जात असतील, जर विनाकारण त्यांना कोणी जर धमकी देत असेल तर येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सुद्धा आमच्याही अकोल्यामध्ये बाजारपेठ भरते आणि म्हणून त्या पद्धतीचं राजकारण आम्ही मुळीच करणार नाही. परंतु त्यांना आमचं सांगणं आहे की बाबा हो, की कोणीही आपला पोटाचा उदरनिर्वाह करण्यासाठी निश्चितच व्यापार करीत असेल तर त्याला त्या ठिकाणी योग्य ती संधी द्यावी, जागा उपलब्ध करून द्यावी. कारण शेतकऱ्यांनी त्याच्या माल शेतीमध्ये पिकवलेला माल हा त्याला कुठेही विकण्याचा अधिकार सरकारने तशी परवानगी दिलेली आहे, तो रस्त्यावर कुठेही त्याचा माल विकू शकतो. परंतु खऱ्या अर्थानं जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी, त्या शेतकऱ्याच्या मुलांना जर अशा पद्धतीनं जर व्यापारामध्ये जे नामवंत जे पूर्वीचे तीन चार पिढ्याचे व्यापारी असतील, की ज्यांच्या नावावर सात बारा सुद्धा नाही, आमच्या व्यापाऱ्याच्या नावावर सात बारा आहे, तो व्यापारी मुळीच नाहीये, तो एका शेतकरी कुटुंबातील युवक आहे आणि म्हणून तो व्यापार करत असताना अशा पद्धतीची जर अडचण येत असेल तर आमच्यासारखे तरुण नवे नवे आमचा अकोला तालुका कधी या दृष्टीने माफ करणार नाही. आणि म्हणून आमची त्या प्रशासनाला, नगरपालिकेला, त्या सगळ्यांना विनंती राहील की बाबा हो, तुम्ही आमच्या तरुणांना त्या ठिकाणी कुणी अडवणूक करू नका, मनमोकळ्या पद्धतीने त्यांना त्या ठिकाणी व्यापार करू द्या. भविष्यामध्ये तुमचेही काही तरुण आमच्या akole तालुक्यामध्ये येत असतील तर आम्ही एक संगमनेर आणि akole तालुका गुन्हे गोविंदाने नांदणारे या ठिकाणी आम्ही ग्रामस्थ आहोत. आणि म्हणून अशा पद्धतीचं खऱ्या अर्थाने त्यांनी आता फोनवरती यांना जी धमकी दिली, धमकी अशा पद्धतीची दिली की संगमनेरच्या बाजारपेठेमध्ये akole तालुक्यातील कुठल्याही व्यक्तीने या ठिकाणी येऊन व्यापार करायचा नाही आणि जर आले तर त्यांना आमच्या पद्धतीने आमच्या स्टाईलनं त्या ठिकाणी उत्तर देऊ, वेळ प्रसंगी ते मारामारीला सुद्धा तयार होतील. म्हणून अशा पद्धतीच्या घटना जर भविष्यामध्ये घडणार असेल तर आमच्या तरुणा तरुणांना जो अन्याय, ज्या तालुक्याच्या तरुणांना जो अन्याय, अनेक आमच्या akole तालुक्यातले शेतकरी कुटुंबातील अनेक युवक आज बेरोजगार आहे, त्यांना कुठला रोजगार उपलब्ध होत नाही आणि म्हणून स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ताकदीवर या ठिकाणी छोटासा व्यवसाय उभा करायचा आणि आपला उदरनिर्वाह चालवायचा, आपलं कुटुंब या माध्यमातून चालवायचं. हे चालवत असताना जर अशी सिस्टम या संगमनेर तालुक्यात जर होत असेल तर निश्चितच आमच्यावरती झालेला अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि शेतकऱ्याचा एक बुलंद आवाज म्हणून भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीचा व्यापार करण्यास त्या ठिकाणी जर आम्हाला आडकाठी जर कोणी घालत असेल तर निश्चितच भव्य असं आंदोलन सुद्धा उभं करण्याची आमची तयारी या निमित्ताने राहील. एवढी ग्वाही या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.